शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय बीडमधून. मांजरा नदीचे रौद्ररूप, शेकडो एकर पिके पाण्याखाली, बळीराजा हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघताय साताऱ्यात चौऱ्याऐंशी हजार अपात्र लाडक्या बहिणी, एकशे एक्कावन्न कोटींची वसुली होण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघताय कांदा अनुदानाचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना बावन्न लाख एकाहत्तर हजार सहाशे चौसष्ट रुपयांचं कांदा अनुदान अखेर मंजूर. पुढली मोठी बातमी निघताय इसापूर धरणाच्या तेरा दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू, पैनगंगा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते विदेशी दारू महागली, देशीला आजचे दिन, बारमधील ग्राहकांची संख्या पन्नास ते साठ टक्क्यांनी घटली. पुढली मोठी बातमी निघते जालन्यामधून शेती नसलेल्या सव्वीस हजार तीनशे पंधरा जणांच्या नावावर गारपीट आणि अतिवृष्टीचं अनुदान, मोठी माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते विदर्भ कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते शेतकऱ्यांना कर्जवसुलीच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते परभणीत अतिवृष्टीनं शेत पाण्याखाली, लाडकी बहीण योजना नको, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते ई पीक पाणीचे सर्व्हर डाऊन, रात्री नोंदणी करावी, शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते लाडक्या बहिणीनंतर आता लाडकी सून योजना, एकनाथ शिंदेची मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून शेतकऱ्यांना बावन्न कोटींचा पीक विमा मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते आता घर बसल्या मिळवा ई रेशन कार्ड, शासकीय कार्यालयातील हेलपाटे होणार बंद, सामान्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते शेतकऱ्यांना पोळा पावणार, कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता होणार वितरित, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.